फक्त हिवाळ्यात येणाऱ्या पालेभाजीचा एक प्रकार. तुम्हाला जर रक्ताचं शुद्धीकरण करून घ्यायचं असेल तर या सीझनमध्ये एकदा ही भाजी तुम्ही नक्की खा. ही एक ऑथेंटिक आणि ट्रॅडिशनल अशी रेसिपी आहे, पण कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आपण ही करून दाखवलेली आहे आणि कुठलेही मसाले न वापरता ही भाजी तयार होते. आणि याच्यासोबत खायला गरमागरम ज्वारीची भाकर असेल ना तर अगदी एक नंबर लागते ही भाजी. नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण चाकवत, पण तुरीच्या सोल्यातील चाकवत बघतो आहे. म्हणजे हा वेगवेगळ्या पद्धतीने तयार केला जातो, पण आमच्या लहानपणापासून आमच्या घरी अशाच पद्धतीने चाकवत केल्या जाते. तर त्याची आपण आज रेसिपी बघणार आहोत. अगदी ऑथेंटिक एक सुगंध असतो त्या चाकवताला आपला आणि त्याचे भरपूर फायदे आपल्याला मिळतात. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. आज आपण अशा भाजीची रेसिपी बघणार आहोत की जी भाजी फक्त हिवाळ्यामध्ये अवेलेबल असते, तुम्हाला इतर ऋतूमध्येही दिसत नाही. तर हे बघा, या भाजीची जी पानं आहे ना ती अशा पद्धतीची पानं असतात या भाजीची. आणि याच्यात जे टोकावरचे पानं असतात ना तर त्याचा जो बाहेरचा भाग आहे तुम्ही बघू शकता, असं थोडंसं सिल्वर शायनिंग याच्यामध्ये असते, पण तुम्ही तेच जर हाताने थोडंसं असं हे करून घेतलं तर ते शायनिंग थोडं कमी होऊन जाते. तर अशा पद्धतीची ही भाजी असते आणि ही भाजी आहे चाकवताची. तर खूप हेल्दी ही भाजी असते आणि या भाजीला आपण साफ करून घेऊया. तर या भाजीची पानं आपल्याला काढून घ्यायची आहे आणि जी देठं असतात ना, कोळी कोळी जी देठं आहे ते पण मी या भाजीची काढणार आहे. तर हे बघा, हे पूर्ण अशा पद्धतीने मी भाजी साफ करून घेते. हे त्याला जे पानाला जे देठ असतं ना ते पण काढून घ्यायचं आणि हे जो मेन देठ असतो ना तो पण जर कोवळा असेल तर तोही काढून घ्यायचा. पानं तोडून झाले ना तर एकावर एक असे मांडून ठेवायचे, म्हणजे आपल्याला ते कट करायला सोपं जातं. हे बघू शकता, हे अशा पद्धतीने ही भाजी साफ करायची. बघा, याचा पण हा दांडा अगदी कोवळा आहे, पटकन तुटला, त्याच्यामुळे मी इथपर्यंत तोडून घेतलं आणि हे एवढंच मूळ याचं फेकून दिलेलं. तर या भाजीला तोडून झाल्यानंतर काय करायचं आहे ना, स्वच्छ आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे या भाजीला. सगळी चांगली चांगली पानं काढून घ्यायची, खराब असेल तर ती नका घेऊ. आता ही भाजी आपली साफ करून झालेली आहे आणि या भाजीला दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भाजी स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातली थोडी थोडी भाजी घ्यायची, सगळीच भाजी एका वेळेस कापायची नाही, कारण भाजी जास्त असल्यामुळे ते नीट कापल्या जात नाही. आणि अशी छान बारीक आपण कापून घेऊया. बघू शकता, अशी एकावर एक ठेवल्यामुळे ती कापायला पण सोयीची जाते. भाजीचं जर कुठलं सगळ्यात मोठा फायदा कोणता असेल ना तर ब्लड प्युरिफिकेशनसाठी खूप चांगली आहे ही भाजी. नंतर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आहे, त्याच्यामुळे अनिमियासारखे कुठले पेशंट असेल ना तर त्यांना पण ही भाजी खायला खूप चांगली आहे. आणि या सीझनमध्ये कमीत कमी तीन चारदा तरी ही भाजी खाल्ली गेल्या पाहिजे. नाही तीन चारदा, कारण असं प्रत्येक ठिकाणीच प्रत्येक वेळेस मिळते असं नाही, पण एकदा तरी तुम्ही ही भाजी खायलाच पाहिजे. स्किनसाठी पण खूप चांगली आहे, हेअरसाठी चांगलेली आहे ही भाजी, अँटीऑक्सिडंट आहे याच्यामध्ये भरपूर. आणि ह्या सीझनल भाज्या असतात ना, तुम्ही एकदा तरी खायला पाहिजे. त्या सीझनमध्ये येण्यामागे काहीतरी त्याचं बेनिफिट असते. इथे आपली भाजी कापून झालेली आहे आणि ही भाजी जी आहे ना ती वेगवेगळ्या पद्धतीने तयार केली जाते, मी तुम्हाला आधीच सांगितलं. आणि आमच्याकडे ना ही भाजी तुरीचे जे सोले असतात, ओले दाणे असतात स्पेशली त्याच्यामध्ये केली जायची आणि त्याचा स्वाद अगदी ऑसम राहायचा. तर बघू शकता हे गावाकडूनच आणलेल्या तुरीच्या शेंगा होत्या आणि अशा तुम्ही काढून ठेवल्या ना की त्याचे दाणे असे थोडासा रंग चेंज करतात, नाहीतर हे दाणे खराब नाही झालेले. तर हे दाणे स्वच्छ करून घ्यायचे. या दाण्याला मी धुवून घेतलेलं आहे आणि हे एक वाटी दाणे आहे. जर तुमच्याकडे तुरीच्या सोल्याचे दाणे नसेल किंवा हे तुरीचे दाणे नसेल तर तुम्ही कुठलीही डाळ घेऊ शकता, वेगवेगळ्या डाळी याच्यामध्ये वापरू शकता. तर भाजीच्या म्हणजे जेवढी भाजी असेल नॅचरली भाजी ही जास्तच पाहिजे आपली, त्या मानाने डाळ घ्यायची. तर तुम्ही वेगवेगळ्या डाळी इथे वापरू शकता ज्याही तुमच्याकडे किंवा तुम्हाला आवडतात, किंवा मिक्स डाळीमध्ये पण तुम्ही हे करू शकता. आता ही भाजी शिजवण्यासाठीचं पण काम मी अगदी सोपं करून दिलेलं आहे तुमच्यासाठी. पूर्वी ही भाजी असं वरण शिजवायचं वेगळं पातेलं राहायचं, त्याच्यामध्ये वरण शिजवलं जायचं, तर त्यात करायची आणि अगदी घोटून घोटून ही भाजी तयार केली जायची. पण आता कुकर आहे तेव्हा कुकर नव्हते, त्याच्यामुळे आपण हे कुकरमध्येच करून घेतो आहे. लवकर होते कुकरमध्ये. तुम्ही कधी सरसोचा साग खाल्ला असेल तर ह्या भाज्या कशा ना घोटून घोटून करतात हे तुम्ही ऐकलं असेल, तर सेम त्याच पद्धतीने. किंवा चंदन बटुआ आहे बिहारमध्ये जे आहे आपण बघतो खूप जास्त वापर होते, तर त्या भाज्या जशा घोटून, कारण त्या एकजीव होत नाही लवकर, म्हणून घोटून केल्या जाते. आणि आता हे तुरीचे दाणे जे आहे ते आपण याच्यामध्ये टाकून देऊ. त्यानंतर मी ह्या चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर थोड्या तिखटवाल्या मिरच्या आहे ह्या, याचे पण मी असे छोटे छोटे काप करून याच्यामध्ये टाकून देते. तुम्ही मिरच्या जे आहे ते तुमच्या आवडीने घ्या, तुम्हाला फिक्कं लागत असेल तर फिक्क्या मिरच्या वापरा किंवा चार ऐवजी तुम्ही कमी पण करू शकता. त्यानंतर ह्या आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आहेत, तर ह्या जस्ट मी अशा ठेचून घेते आहे, फक्त त्याच्यावरती एकदा मारून घ्यायचं, खूप याचं आपल्याला बारीक नाही करायचं आहे ह्या. अशा पद्धतीने मी याला ठेचून घेतलेलं आणि ते आपण याच्यामध्ये टाकून देऊ आता. त्यानंतर हा एक इंची आल्याचा तुकडा आहे, तर हा किसणीने किसून मी याच्यामध्ये टाकून घेते. छोटा एक चमचा मीठ. खरं तर ना या भाजीची पूर्वी अशी लागवड वगैरे व्हायची नाही, म्हणजे ओलिताची शेत असेल ना की तिथे आपोआप निघाल्या जायची भाजी. अगदी थोडे मी हे साखरेचे दाणे टाकून घेते, म्हणजे पाव चमच्याला पण कमी ही साखर आहे, तुम्हाला नसेल घालायची तर नका टाकू.
आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर खूप जास्त पाणी इथे टाकायचं नाही या भाजीला, कारण ही भाजी चांगली शिजायला पाहिजे. जर पाणी जास्त घातलं ना आपण तर भाजी व्यवस्थित शिजल्या जाणार नाही, कारण ही भाजी आपल्याला घोटून घोटून अशी शिजवायची असते. थोडंसं दाबून घेऊया. तर म्हणजे पाऊण ग्लास मी इथे पाणी घातलेलं. आता याचं झाकण लावून घेऊ आणि हे गॅसवरती ठेवून आपल्याला याच्या फुल पॉवरवरती तीन शिट्ट्या काढून घेऊ आणि नंतर स्लिमवर ठेवून छान अशी पाच ते सात मिनिट याला शिजवू देऊ. त्याच्यानंतर शिट्टी व्हायला आली की लगेच गॅस बंद करून द्यायचा. आणि इथे आपला कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण उघडून बघूया. आहा, एक ऑथेंटिक सुगंध येतो या भाजीचा, त्या सोल्याचा आणि त्या भाजीचा पण. आणि बघूया आपण आपली भाजी. बघा भाजी जी आहे ती आपली मस्त शिजल्या गेलेली आहे. आणि नंतर ही भाजी आपण आता याला मस्त असं घोटून घेऊया छान. तर पूर्वी अशी रवी राहायची ना, तर रवीनी सारखं हे घोटल्या जायचं. कुकरमध्ये लावल्यामुळे ती चांगली व्यवस्थित शिजते. तर चमच्याने किंवा रवीनी किंवा स्मॅशर असेल तर स्मॅशरच्या साहाय्याने पण तुम्ही हे घोटून घेऊ शकता. आणि स्मॅशरने ना खूप मस्त घोटल्या जाते ही भाजी. बघूया आपण आता भाजीची कन्सिस्टन्सी बघूया. आणि बघू शकता भाजी किती मस्त स्मॅश झालेली आहे. आणि भाजीचा रंग बघा, भाजीला रंग पण छान आलेला आहे. त्याच्यामुळे मी चिमटीभर साखर त्याचसाठी टाकून गेली होती की भाजीचा रंग जो आहे तो चांगला यावा म्हणून. बघा छान आपले सोले पण त्याच्यामधले मस्त स्मॅश झालेले आहे. म्हणजे आता या भाजीमध्ये हळद घालून घेते मी. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि थोडं पाणी टाकून घेते. म्हणजे अर्धा ग्लास मी परत पाणी घालते या भाजीमध्ये, कारण काय आहे ना की मला या भाजीला तडका द्यायचा आहे. तर थोडा वेळ ही शिजल्या जाईल तर अजून घट्ट येईल, म्हणून मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं. तर बघू शकता पाणी घातल्यानंतर आता ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. म्हणजे आता या स्टेजला ना ही भाजी तुम्ही अशीही खाऊ शकता, याला तडका न देता डायरेक्टली अशी स्मॅश केली. तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर पाणी टाकायचं, थोडीशी उकळू द्यायची आणि तुम्ही डायरेक्टली खाऊ शकता. गॅस ऑन करून देते, कारण आपण भाजीमध्ये पाणी घातलं ना त्याच्यामुळे भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे थोडी. कुकरला मी बाजूच्या गॅसवर शिफ्ट करून दिलेलं, कारण आपल्याला तडका द्यायचा आहे. तर मी इथे तडका पॅन ठेवलेली आहे. सो आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. ते तेल जे आहे ते खूप जास्त टाकायचं नाही आहे, अगदी दोन चमचे छोट्या चमच्याने मी तेल घातलं याच्यामध्ये. अर्थात तुमच्या आवडीने टाका, तुम्हाला आवडत असेल तर थोडं जास्त पण घालू शकता. तेलाला आपण गरम होऊ देऊ आणि वन टी एस पी त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. मोहरी अशी तडतडायला लागली की एक चमचा जिरं घालायचं आणि जिऱ्यालाही आपल्याला चांगलं फुलू द्यायचं आहे. आणि इथे मी ह्या तीन जे आहे ते कमी तिखटवाल्या लाल मिरच्या आहे त्याला असं थोडं फोडून घेते मी, एकाचे दोन तुकडे करते आणि ते आपण या तडक्यामध्ये टाकून घेऊ. आता इथे गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा आणि हा तडका जो आहे तो आपण या भाजीमध्ये आपल्या टाकून देऊ. येस, परफेक्ट खमंग अशी ही भाजी तयार होते.
आता हे मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळा तडका जो आहे तो सगळीकडे व्यवस्थित लागेल. तर भाजीला तडका टाकल्यानंतर अगदी थोडा वेळ ही होऊ द्यायची, एक उकळी आली अशी की बंद करून द्यायची. मग अशी आपण भाजीला एक चमचा मीठ घातलं होतं, थोडंसं मीठ जे आहे मी परत टाकून घेते, अर्थात तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला. अर्धा चमचा मी इथे टाकलेला आहे मीठ. आणि बघू शकता इथे आपली भाजी जी आहे ती अगदी तयार आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे तुम्ही. आणि इथे आपली चाकवताची भाजी अगदी तयार आहे. तर अशा पद्धतीने ही चाकवताची भाजी जी आहे त्या सीझनमध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये तुम्ही एकदा नक्की खा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.